कारण असं की खिशात एक रुपया नाही. जेव्हा पगार होईल तेव्हा आपलं घरचा किराणा वगैरे भरणार, त्यानंतर बाकीच्या गोष्टी. आई लोकांचे ते धुणे भांड्याचं का करण्याचं काम करायचे. त्यानंतर वडील हे कोणाची गाडी चालवण्याचं काम, मोठी गाडी, छोटी गाडी, काही पण काम मिळेल ते काम करायचे. पण हे मी नेहमी लक्षात ठेवणार का आज मी ज्यांच्यामुळे आहे त्यांना कधीच विसरणार नाही. आणि तुम्हाला एक संदेश देतो की मित्र जपा, कारण मित्र हे अशी गोष्ट आहे की तुम्हाला उंच पण नेऊ शकतो आणि खड्ड्यात पण घालू शकते. सर्व काही मित्रांमुळे आज मी nagarsevak या पदापर्यंत आलेलो आहे. नमस्कार, मी रुपेश रखमा मुठे, nagarsevak सिन्नर नगरपालिका. आपलं अस्कर कट्ट्यात सहर्ष स्वागत आहे. मी महाराष्ट्रातून असा nagarsevak झालेलो आहे की खिशात एक रुपया नव्हता, पण मित्रांनी घडवलेलं आहे मला. सर्व काही मित्रांमुळे आज मी nagarsevak या पदापर्यंत आलेलो आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा हे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बघितलेले सर्वांनी, पण मी हे वाक्य अनुभवलेलं आहे. त्याचं कारण असं की MIDCत जाणारा मी डबा घेऊन जाणारा मुलगा आज मित्रांच्या सहकार्यामुळे आज nagarsevak पदाच्या खुर्चीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. कारण असं की खिशात एक रुपया नाही. जेव्हा पगार होईल तेव्हा आपलं घरचा किराणा वगैरे भरणार, त्यानंतर बाकीच्या गोष्टी. पण हे मी नेहमी लक्षात ठेवणार का आज मी ज्यांच्यामुळे आहे त्यांना कधीच विसरणार नाही. आणि तुम्हाला एक संदेश देतो की मित्र जपा, कारण मित्र हे अशी गोष्ट आहे की तुम्हाला उंच पण नेऊ शकतो आणि खड्ड्यात पण घालू शकतोय. घरी आई, मी, वडील, भाऊ आम्ही असं चौघं आणि बहीण, 5 जणांचं कुटुंब होतं. आई लोकांचे ते धुणे भांड्याचं का करण्याचं काम करायचे. त्यानंतर वडील हे कोणाच्याही गाडी चालवण्याचं काम, मोठी गाडी, छोटी गाडी, काही पण काम मिळेल ते काम करायचे. असं करता करता 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. मग कळायला लागलं मला की नाही, आपण काहीतरी हातभार लावायला पाहिजे आपल्या परिस्थितीला, कारण गरीब परिस्थिती खूपच गरीब होती. आई काम करायची, वडील काम करायचे, पण त्याच्याने आमचं काही पूर्ण भागत नव्हतं. मग 10वीची परीक्षा दिल्यानंतर मी पण ठरवलं की काहीतरी परिस्थितीला हात लावायचा. मग मी MIDCमध्ये जॉब बघितला. मिळेल ते काम करायचो, झाडू मारणे असो, गाडी लोडिंग अनलोडिंग, जे मिळेल ते सांगाल ते काम करायचो.
मग असं करता मग परत 12वीला ॲडमिशन घेतलं. मग 12वी पूर्ण केली. त्यानंतर मग एक अकाउंटिंगचा जॉब बघितला मी. त्यानंतर मग मागे वळून काय बघितलं नाही. एम.कॉमपर्यंत मी तोच जॉब केला. असं करता करता एम.कॉमचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर अगदी 2-3 महिन्यांनी निवडणूक लागली आमची नगरपालिकेची. मग असंच बसल्या बसता आमच्या मित्रांचा विषय निघाला. अरे यार, निवडणूक तर लागली, आता आपल्या ह्याच्यातून उमेदवार कोण द्यायचा? असं करता करता तर आमची चर्चा व्हायची. मग मित्रांनी ठरवलं की नाही अरे तू तर योग्य आहे, सर्वांमध्ये शिक्षण झालेलं आहे तुझं, सर्वांच्या कामाला जातो, असं तुझे कॉन्टॅक्ट पण चांगलेले आहे. मी म्हटलं नाही आपल्याकडे पैसा नाही, कारण निवडणूक ही पैशाच्या शिवाय होऊ शकत नाही. मित्र म्हणे, नाही ते बाकी आम्ही तयारी करू, तू फक्त मग होकार द्या आम्हाला. म्हटलं नाही यार, नाही हो, शक्यच नाही. हो नाही करता करता असं मग ठरलं, चला मित्रांची सोबत आहे तर आपण ट्राय करून बघू एकदा. मग असं करता का ठीक आहे म्हणलो, तयार आहे मी. मग सर्व मित्रांनी बा तिकीट मिळेपर्यंत राजाभाऊच्या माध्यमातून मग तिकीट पण जाहीर झालं. मग आली प्रचाराचा विषय. तर प्रचार तर हा पैशाशिवाय शक्यच नाही, कुठलाही असो. मग मित्र म्हणे, अरे त्याचं पण टेन्शन घेऊ, आम्ही सोबत आहे. अगदी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10-12 वाजू, किती 1 वाजू 2 वाजू मित्र सोबत असायचे. मग फॉर्म भरायचा दिवस आला तेव्हा पण माझ्याकडे 1 रुपया पण नाही खिशात. अरे यार आता काय करायचं, मित्र 2-3 तर जवळ आले म्हणा आपल्याला फॉर्म भरायला जायचंय. म्हणजे ठीक आहे जायचं, पण माझ्या मनाला विचार खिशात 1 रुपया नाही. आणि त्यात झालं असं की मी नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला होता आणि एक नगरसेवकासाठी. तर मग सिन्नर शहर मोठा असल्या कारणाने राजाभाऊ बोलले की नाही शहर मोठे आहे आणि तुझं वय तर कमी आहे, शिक्षण आहे पण वय कमी, एवढा मोठा तुला झेपणार नाही. ठीक आहे मग चल मी नगरसेवकसाठी फॉर्म भरतो. माझा एक जवळचा मित्र होता सूरज म्हणून, त्याला बोललो अरे पैसे लागते तू ना कशाला रे? अरे म्हटलं आता बाकीच्यांना माहीत नाही पण मला आणि तुला माहिती आहे का आपली परिस्थिती कशी. तो ना ते पण बरोबर. म्हटलं 1000 रुपये दे तू. तो ना ठीक आहे दिले. त्याला घेतलं, तिथे गेलो आम्ही फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर आता प्रचाराला 10 दिवस राहिले आमच्याकडे. आता प्रचार करायचा कसा, कारण खिशात पैसा नाही, चहा पाणी कोणा द्यायचा हा तो विषय लांबचाच. मग आम्ही 3, 4, 5, 2, 5, 6 मित्र 2 टू व्हीलर घ्यायच्या, तिघं तिघं बसायचो आणि प्रचाराला जायचो. मग दुपारचा टाईम झाला, जेवणाची वेळ झाली, आता आपल्याकडे हॉटेल जाण्यासाठी पैसे नाही. मग या मित्रांना आज तुझ्या घरी जेवण करायला जाऊ. दुपारी 4 वाजले मग एखाद्या मित्राच्या घरी चहा पाणी, तिथून फ्रेश होऊन परत पुढच्या कामाला आम्ही सुरुवात करायचो. त्यानंतर मग प्रभागातले मोठे लोक कोणी असायचे, आम्ही त्यांच्याकडे जायचो. मग त्यांच्या घरी गेला का काही सपोर्ट करायचे, काही विरोधात बोलायचे आमच्या नाही का, म्हणजे मन मन खच्चीकरण करायचे ते. अरे तुम्ही एवढे एवढे पोरं, तुमचे वय नाही, तुझ्यासोबत असणाऱ्यांचं मतदान पण नाही, तुम्ही कशाला याच्यात पडताय. मग आम्ही म्हणतो आता ठीक आहे बा, उमेदवारी झाली, तिकीट पण दिलेलं आहे, आता बघू म्हटलं काय व्हायचं ते होईल. मग काही लोक म्हणायचे आम्ही तुला लागल ते आम्हाला सांग, आम्ही तुला देऊ. पण मग आता आम्ही सर्व लहान असल्यामुळे आम्ही काही मागत नव्हतो. एक किस्सा जर असा झाला म्हणजे प्रचाराच्या दरम्यान का समोरच्या पार्टीचे हॉटेलला जेवण, दारू वगैरे, मटण सर्व चालायचं. एक संध्याकाळी असं 4-5 जण आले माझ्याकडे, अरे असं असं. एक समोरच्या पार्टीतला मित्र होता माझा, त्याला म्हणलो अरे असं माझ्याकडे 4 जण आले, ते म्हणतात आमचं काय. मग तो नाही काम करतो, ते माझ्याकडे पाठवून दे. एक दिवस तर असं आलं तर माझे म्हणजे माझे प्रचाराचं काम करणारे विरोधकांच्या पार्टीत पाठवले. त्या दिवशी त्यांनी तेवढं पार्टी केली. परत दुसऱ्या दिवशी माझ्यापाशी आले ते. म्हणलो काय रे काही बोलले? अरे म्हणे काहीच नाही, एकदम नॉर्मली सारखं. मग असं करता करता मग समोर त्यांच्या रॅल्या वगैरे 10, 15, 20 जण रोजचे सोबत असायचे नाही का. मग त्यांना जेवण खाऊन रात्रीचं दिवसा ते सकाळी 8 वाजता त्या उमेदवाराच्या घरी विरोधात सर्व 20च्या 20 जण हजर राहायचे. आणि आम्ही काय मोजून 4-5 जण असायचो. मग आमचं नियोजन असं, आज कुठं जायचं रे, या गल्लीत जायचं, आज त्या गल्लीत जायचं. हा मग असं प्रचार संपता संपता मग मतदानाची आदली रात्र आली. ती सगळ्यात महत्त्वाची रात्र असते मतदानाच्या आदल्या दिवशीची रात्र. कारण पैशाचा महापूर, दारूचा महापूर सर्व त्या दिवशी, म्हणजे मतदान उद्या काय होणार ते आदल्या दिवशी घडत असतं. मग आम्ही 5-6 जण बसलो, अरे करायचं काय, उद्या तर मतदान असतं, सर्व कोण पैसे वाटतं, कोण दारू वाटतं, कोण पार्टीला माणसं पाठवतंय. मग सगळे आम्ही बसतो एक 5-10 मिनिटं असेच, काय करायचं काय नाही. की मित्र बोलले चला ठीक आहे, जे होईल ते आपण उद्या बघू, आपण काम केलेलं आहे, इथून मागं काम केलं, आपला प्रचार व्यवस्थित झाला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहे. म्हणून ठीक आहे चला उद्या सगळ्यांनी 7 वाजता बूथवर हजर राहा. सर्व सकाळी 7 वाजता आपापल्या मोटरसायकल घेऊन बूथवर हजर झाले. मतदान अगदी सुरळीत आपलं दिवसभर मतदारांना काही गाड्या नव्हत्या राहत. मग मित्राला सांग रे घेऊन ये रे तू, त्याला घेऊन ये. मित्र टू व्हीलर जाऊन 2-2 3-3 4-4 सीटं घेऊन यायचे मतदानासाठी. आल्यानंतर परत सोडून द्यायचे. मतदान झाल्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये तेवढ्या 2-3 महिन्याच्या कालावधीनंतर पहिल्यांदा हॉटेलमध्ये गेलो आम्ही 5-6 जण मोजून. पैसे तर नव्हते. मग एक मित्र म्हणे मी 200 देतो, हा म्हणून 500 रुपये देतो. असं करता आमचं एक 1500-2000 रुपये बिल झालं, ते पण मित्रांनी पेड केलं. मग निवडणूक झाली, 2 दिवसांनी रिझल्ट आला आमचा. धाकधूक तर सर्वांच्या मनात होती, पण आम्ही निश्चिंत होतो, कारण गमावण्यासारखं आमच्याकडे काहीच नव्हतं. खर्च रुपयाने म्हणजे काम स्वतः मुलांनी केलं, देणं वगैरे कोणाचंच काही नाही. मग मतमोजणीचा दिवस आला. 8 वाजेपासून मतमोजणी चालू झाली. 8 वाजेपासून मतमोजणी चालू झाली, पण आम्ही त्या दिवशी सर्वजण झोपेतून 9 वाजता उठलो, कारण आम्हाला म्हणजे त्यामुळे सारखं काहीच नव्हतं नाही का. मग एक एक प्रभागावाईज निकाल लागत गेले. मग शेवट आमचा प्रभाग क्रमांक 14 होता. शेवटचा प्रभाग आला. मग सर्वात आधी विरोधी पार्टीचं नाव आलं का तो विजयी झाला. आमची धाकधूक वाढली, कारण प्रत्येक प्रभागामध्ये पॅनल टू पॅनल निवडून आलं. माझ्या याच्यात एक विरोधक निवडून आला. अरे म्हणलं आता मग तो निवडून आला म्हणजे त्यासोबतचा पण निवडून आला. ज्यावेळेस त्या माईकवरून असे अनाउन्समेंट झाले का प्रभाग क्रमांक 14 विजयी उमेदवार रुपेश रखमा मुठे, म्हणजे ते अनाऊन्स करताना सर्वीकडे शांतता असती. ज्यावेळेस माझं नाव आलं, आम्ही आज सर्वकडे असं एकमेकाकडे टेकटक बघितलं, आम्हाला विश्वास बसला नाही. ते परत दुसऱ्यांदा अनाउन्समेंट केली तिथून का विजयी उमेदवार प्रभाग क्रमांक 14 रुपेश रखमा मुठे. सर्व असे जोरात ओरडले आणि एकमेकाच्या गळ्यात पडले, म्हणजे रडू आलं सर्वांना नाही का.
अरे आपण केलेल्या कष्टाचं चीज झालं सर्व. मग सर्व असे जवळ येऊन भेटायला लागले, यार खरं जाऊ दे, मानलं तुम्हाला ना मुलांनो, काय आम्ही तुम्हाला जाऊ काय तोंडावर बोलले, मी तर तुम्हाला नाहीच म्हणत होतो, पण तुम्ही निवडून आले, शाबास तुम्हाला शाबासकी दिली त्यांनी. असं करता करता मग घरच्या मग घरी गेलो आम्ही. घरच्यांना तर काय बोलावं किंवा काय करावं ते सुचतच नव्हतं, कारण घरी आजोबाचे सगळेजण बसलेले होते. तो पण आईला काहीच माहीत नव्हतं. मग ते बाजूचे लोक म्हणा, अरे तुझा मुलगा निवडून आलेला आहे. ते म्हणे, काय? अरे मग तो निवडणुकीला उभा होता, तो निवडून आला. मग त्यांना एकदम आनंद अश्रू आले त्यांच्या डोळ्यात. खरंच म्हण मला विश्वास नाही वाटत आहे. मग बाकीच्या आजूबाजूचे आम्ही परत 4-5 जण होतो, मग ते घरात आले. अहो मावशी म्हणून रुपेश निवडून आलेला आहे. मग त्या आईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, वडील पण होते, भाऊ, मग सगळ्यांच्या डोळ्यात असे आनंद अश्रू आले. मग असं करता करता सर्वजण मग घरी थांबले 10-1 वाजेनंतर, कारण बाकी सर्व बाकीचे कोण पार्टी करण्यासाठी गेलं, कोण कुठे गेले त्या दिवशी. पण आमच्याकडे काहीच नाही, मग आम्ही काय गेलो, प्रत्येकजण त्या त्याच्या घरी गेलो. मग रात्री ना 10-11 वाजता आम्हाला आमच्या राजाभाऊंच्या ऑफिसवरून फोन आला की उद्या, उद्या नाही परवाच्या दिवशी आपल्याला मातोश्रीला जायचं, सर्वांना जे उमेदवार आहे ना नगरसेवक विजयी झालेले तेवढ्यांना मातोश्रीला जायचं. अरे जायचं खरं, आता आनंद तर झाला, पण आता आपल्याकडे जाण्यासाठी जे कपडे ते गुलालाने खराब झालेले, तर जायचं कसं हा प्रश्न पडला. आता मातोश्रीला जायचं, सोबत निवडून आलेले सर्व नगरसेवक आहे, बरोबर सर्वांचे कपडे चांगले असणार, मी कसं जाणार त्यांच्यामध्ये, कारण ऑलरेडी आपल्याला राजकारणात कधी संबंध आले नाही किंवा चांगलं राहणीमान वगैरे हे काहीच नव्हतं. मग असं करता करता मित्र परत मी एक मित्र गेलो, अरे पण अरे उद्या ऑफिसवरून फोन आलाय आम्हाला काल, मातोश्रीला उद्धव साहेब ठाकरेंनी बोलवले सर्वांना भेटण्यासाठी, स्वतः राजाभाऊ पण सोबत आहे आमच्या. अरे पण माझ्याकडे म्हणलं शर्टच नाही घालायला, सफेद शर्ट, कारण सर्वजण घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं इथून माग कधी चांगले कपडे तर भेटलेच नाही आम्हाला. दिवाळी असते तर कधी असले कधी नसले. मग तो म्हणा अरे मग आता करायचं काय? त्याला म्हणा अरे तुझा एक मित्र आहे कपड्यावाला, त्याच्याकडे चाल, एक शर्ट घेतो आपण, बघू त्याला पैसे देऊ नंतर. पण तो म्हणत चाल. त्या मित्राच्या दुकानात गेलो, तिथून एक सफेद शर्ट घेतला. पण तो मित्र ओळखीचा, पण तो काही बोलला नाही, त्याला माहिती त्याचे पैसे नाही, त्याने काहीच पण एक सफेद शर्ट दिला, मग तो घेतला. आदल्या दिवशी तो शर्ट घेतला, सकाळी मग तो शर्ट घालून आम्ही मातोश्रीला गेलो. तिथं गेल्यानंतर त्या हॉलमध्ये बसलो आम्ही, सर्व विजयी उमेदवार होते. त्याच्यानंतर उद्धव साहेब बाहेर आले. म्हणजे आयुष्यात पहिला असा क्षण आला तो का इतका मोठा माणूस, त्यावेळेस मुख्यमंत्री होते ते, इतका मोठा क्षण का मग एवढ्या मोठ्या माणसाला असं जवळून बघायचा पहिला क्षण माझ्या आयुष्यातला तो, म्हणजे एकदम असा आनंद गगनात मावेना असा झाला होता. त्यानंतर मग तिथून आम्ही भेट आलो. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्हाला स्वागताला बोलवायचे, म्हणजे सत्कार समारंभासाठी बोलवायचे. म्हणजे गावोगावी असा कार्यक्रम व्हायचे, तिथले सरपंच ZPवाले असायचे ना, ते कार्य सत्कारासाठी आम्हाला बोलवायचे. पण काही काही कार्यक्रम मी टाळायचो. त्याचं कारण एक असं आहे ना, तिथं जाण्यासाठी कपडे राहत नव्हते चांगले घालण्यासाठी.
मग असं मग एक मित्र आहे आमचे, ते बघायचे मला, बोलायला नगरसेवक झाला, हा असे कपडे घालतो, मीटिंगला जायचा. त्याने मला एक दिवसच बोलत, चल मग आपल्याला गावात जायचं आहे, काम आहे. म्हटलं चला. मग ते मला एक कपडे दुकानात घेऊन गेले. त्यांनी मला तुला तुला काय कोणता ड्रेस घ्यायचा तो घे. म्हणलो का हो? तू घे रे, मग तुला काय करायचंय. मग त्यांनी मला ते तिथून 2 ड्रेस घेऊन दिले. मग ते ड्रेस घेतले मी, कुठं मीटिंग असो किंवा कार्यक्रम असो, मग ते ड्रेस घेऊन मी तिथं जायचो. त्यानंतर अजून एक मित्र आहे माझे, त्यांनी पण बघितलं, हा काय तू नेहमी नेहमी तेच कपडे घालतो. मग ते मला एक दिवस नाशिकला घेऊन गेले, त्यांचं काहीतरी काम होतं. मग ते बोलले माझ्यासोबत चाल, आपल्याला एक काम आहे. म्हणजे ठीक आहे चला म्हटलं, मला आज पण काम नाही. मग तेव्हा त्यांच्यासोबत गेलो. निवडणूक होऊन एक 10-12 दिवस झाले असेल. मग तुला कोणते ड्रेस घ्यायचे ते घे. म्हणलो का हो? अरे तू घे. म्हटलं नाही, म्हटलं ड्रेस आहे. नाही तू घेऊन अरे बघ तू, मला माहिती तुझी परिस्थिती, तू घे. मग तेव्हा त्यांनी मला ते 2 ड्रेस घेऊन दिले. असे त्यांनी 2 आणि ते एक मित्र दोन, असे 4 ड्रेस माझ्याकडे आले. मग मी कुठूनही बोलावलं मला, कार्यक्रम म्हणा, लग्न समारंभ काय असं, मग मी ते कपडे घालून व्यवस्थित वाटा म्हणून का जेणेकरून आपण एक नगरसेवक आहे. मग असं 10 एक महिना झाला, पण प्रश्न एक मनात परत आला, अरे सगळ्या गोष्टी झाल्या, नगरसेवक झाला, आपले पैसे नाही काही, पण उदरनिर्वाहाचं काय? तर बाकीचे सर्व व्यवसाय कोण बिल्डर लोक, कोण व्यावसायिक मोठमोठे नगरसेवक जे निवडून आले, कारण ते सेटल होते. सर्वांमध्ये मी एक काय असात की मी कुठलाही कामधंदा नाही निवडून आल्यानंतर. आधी कसं कंपनी जाणं, कुठे जॉबला जाणं ते व्हायचं, पण निवडून आल्यानंतर जॉबला जाऊ कसा मी, किंवा MIDC डबा घेऊन जाऊ कसा, हा प्रश्न माझ्या मनात पडायचा. पण मग लोक पाहायला यायचे, भेटायचे, म्हणायचे तुला गरज नाही कामाची, तू आज नगरसेवक झाला, तुझ्याकडे भरपूर पैसा असेल. ज्याला माहीत नाही तो बोलायचं मग तुझ्याकडे पैसा भरपूर असेल. कारण मी माझ्या मनात म्हणतो अरे आता तुमचं सर्व खरं आहे, माझी परिस्थिती मलाच माहिती आहे. म्हणजे अगदी 100 रुपये लागले कधी गाडीत पेट्रोलला तर राहत नव्हते. पण मग खूप विचार करायचो मी त्याच्यावर. मग एक दिवस माझा मित्र भेटला, तो ना आज सध्या काय करतोय तू? म्हटलं काय ना, तर नगरसेवक झालो, जे लोक त्यांचे काम, काहींचे पोलीस स्टेशनचे काम असो, तहसीलचे, दवाखाना, भरपूर लोक येत राहतात कामं घेऊन, माझं हे काय, माझं ते काम, ते मी करत असतो. तो बोला अरे ठीक आहे, तू करतोय काम बरोबर, तुझं बरोबर आहे, पण तुझा उदरनिर्वाहाचं काय, तुझा पोट पाण्याचं काय? म्हटलं तो प्रश्न माझा मी महिन्यापासून विचार करतोय, असं तुम्ही बोलले. अरे मग तुला काहीतरी करावं लागेल. म्हटलं ठीक आहे करावं लागेल, पण मी आता पहिल्यासारखं कामाला जाऊ शकत नाही MIDCत म्हणा किंवा कुठं जॉबला जाऊ शकत नाही. पण ते पण बरोबर. तो बोलला की तुला स्वतःला काहीतरी करावं लागेल. म्हणलं ठीक आहे करावं तर लागेल. तो म्हण तू एक 10-15 दिवस विचार कर, मी तुला एक आयडिया देतो. तो म्हणलं आयडिया देऊ. मग लोक कामं घेऊन यायचे, महिना दीड महिना असंच गेला बा. कोणी फोन केला का इकडं जाय, कोणी फोन केला का तिकडं जा.
कोणी कोणी कधी फोन केला तर मग आज कधी कधी गाडी राहत नव्हती, कारण एकच बाईक होती, भाऊ कंपनीत घेऊन जायचा. मग कोणी फोन करायचं, "बुवा इकडे एक असं असं काम आहे." पण मग मी त्यांना फोन करून यायचो, बुवा आता जमणार नाही, मी थोड्या वेळाने येतो. मग गाडी आली का आम्ही तिथं जायचो. मग असं महिना 2 महिना गेला, टेन्शन अजून वाढत गेलं. अरे नगरसेवक तर झालंय, बाकी चांगले चांगले कपडे घालून फिरताय. कुणी मला बघितलं तर मग बोलत नाही का तू नगरसेवक आहे. समोरच्याला मग दुसऱ्या उमेदवार बघितलं का, नाही बा नगरसेवक आले बरं का, कारण पर्सनॅलिटी तशी राहायची त्यांची. मग महिना 2 महिने परत आणि भेटलो. म्हणलं तुम्ही बोलले होते का मी तुला एक आयडिया देतो बिझनेसची. म्हणलं आता माझ्याकडून तर काही शक्य झालं नाही, तुम्ही बोला. तो ना अरे एक माझा मित्र आहे डेअरी व्यावसायिक, त्याच्याकडून तू दूध घेऊन तू विकायला चालू कर. म्हणलं ठीक आहे चालू कराल, पण मग सुरुवात कशी करायची? तो म्हणत मी तुला ते तुला आयडिया देईल, त्यांच्याप्रमाणे तू कर. मग त्यांनी माझी एक दिवस त्यांच्याशी भेट करून दिली. ते म्हणे, "हे बघ मी तुला 1-2 दिवस काय असेल ते क्रेडिट देऊन टाकल, तू बिझनेस चालू कर." आणि करता करता मग पहिली सुरुवात मी घरातून केली. दुकान वगैरे तेव्हा काही टाकणे. मग त्यांनी सुरुवातीला एक पहिल्या दिवशी एक दुधाचं कॅरेट मला घरी आणून दिलं, तू घरातून विक बोलला. पण लाज तर वाटायची, आता मी कसा विकू, लोकांना कसं सांगू का मी दूध पिशवी विकतोय, तुम्ही माझ्याकडे या. आणि मग शेवटी मनाशी ठरवलं, म्हटलं आता लोक एवढा खर्च करून पण निवडून आले नाही, मी निवडून आलेलो आहे, पण नुसतं निवडून येऊन चालणार नाही, काहीतरी उद्योग पण केला पाहिजे. मग हा नाही करता करता असं दुधाचा व्यवसाय वाढत गेलो. वाढत गेल्यानंतर 2-4 दिवसांनी एक छोटीशी एक 5 बाय 5 बाय 10ची एक टपरी टाकली घराच्या समोर. मग आणि मी स्वतः थांबायचो तिथं. लोक यायचे काही कस्टमर, अरे तू कशाला थांबतो, तू नगरसेवक आहे, आज तू कसं ऐशपैश राहायला पाहिजे. म्हणजे सर्व खरे, पण ते माझ्या मनाला माहिती मी नगरसेवक जरी झाले पण मग पोटापाण्याचा पण प्रश्न असतो. कारण बाकी मी ते नंतर मग असं करता करता वर्ष 2-3 वर्ष मग बिझनेस थोडा थोडा वाढत गेला. त्यानंतर विषय आला लग्नाचा. घरचे बोलायचे, अरे ठीक आहे तुझं सर्व व्यवस्थित झाला, पण लग्न कधी करतो, लग्न कधी करतो बोलल्यानंतर मी माझ्या मनाला विचार, अरे तुमचं सर्व बरोबर आहे, पण ती मुलगी आणा ते ठेवणार कुठं? म्हणजे ठीक आहे तुम्ही बघण्याचं काम चालू करा. मग घरचे बघायचे मुलगी, पाहुणे यायचे, बघून जायचे, घरी चहा पाणी घेऊन जायचे. पण मग त्या अशावरती संशय बघायचे घराकडे नाही का, वरती कौलं, मातीच्या भिंती, बोलले आपली मुलगी कशी राहणार. मग असं करता करता 5-7 स्थळांनी नकार दिला. मग मी अजून डिप्रेशनमध्ये गेलो. यात सर्व गोष्टीवर लोकांना मी बघताना वाटतोय नगरसेवक आहे, चांगला पैसा पाणी असेल, घरदार मोठा असेल, पण येऊन तर ते नकार देत आहे. मग ठरवलं की पहिलं घर घेऊ आपण, मग लग्न करू. मग 1-2 वर्ष परत जाऊन दिले. त्यानंतर एक स्थळ आलं. मग मी ठरवलंच होतं की पहिलं आपण घर घ्यायचं, मग लग्नाचं. तोपर्यंत मी घरच्यांना बोलतो, तुम्ही 2-3 महिने थांबा. मग जे काही व्यवसायातून थोडे पैसे बाजूला काढले. मी म्हटलं चल ठीक आहे, आपल्याला घर तर बघावंच लागणार आहे. मग बघता बघता एक ठिकाणी मग 1 BHK flat book केला. जे व्यवसायातून थोडेफार पैसे साईडला टाकले, ते बिल्डरला दिले आणि फ्लॅट बुक केला. ठीक आहे, राहिला बिल्डर म्हणतो बाकीचं काय असेल ते लोन करून मला क्लिअर करून द्या. मग मी बँकेत गेलो एका, मग तिथं ते पण आले आले बसा भाऊ, पण नगरसेवक आले म्हणून ते पण थोडंसं त्यांनी त्यांच्या पद्धतीने पाहुणचार केला. पण तुम्हाला लोन द्यायचं, पण ते कोणत्या बेसवर द्यायचं? तर त्यांना म्हटलं आता दुकान वगैरे व्यवस्थित चालू नाही. ते बोलले पण तुमचं लोन कोणत्या बेसवर देणार, तुमचं सिबिल स्कोअर दाखवा किंवा काही बँक स्टेटमेंट दाखवा, ITR दाखवा. म्हटलं हे तर माझ्याकडे काहीच नाही. पण मग ते पण मग चांगल्या याच्याने बोलले, सर तुमचं काय लोन बसणार नाही. तुम्ही थोडं दुःख वाटलं नाही का, अरे नगरसेवक आहे, काही नगरसेवक येतात बँकवाले, सर बसा लोन वगैरे लगेच 5 मिनिटात काम करून देता. पण नंतर मी विचार केला नाही बा, त्यांचं ऑलरेडी बॅकग्राऊंड चांगला असतं, आपलं तसं काहीच नाही. मग बँकेतून घरी आलो मी. मग एक भावासोबत चर्चा केली, अरे यार माझ्या नावावर तर लोन होत नाही, तू कंपनीत जातो, तुझे स्टेटमेंट वगैरे निघेल चांगले, त्याच्यावर लोन करू. तो पण तयार झाला. मग त्याचे स्टेटमेंट बँक वगैरे सर्व दाखवल्यानंतर मग बँकेने ते ॲक्सेप्ट केलं आणि तिथून लोन केलं. आणि त्या दिवशी माझं पहिलं स्वतःच्या कष्टावर घर तयार झालं, 1 BHK flat. मग त्याच्यानंतर लग्न झालं. प्रभागातले अनेक पेंडिंग काम होते पूर्वीचे. मग त्यामध्ये रस्ते असो, गटारे असो, लाईटचा प्रश्न असो, लोक मला येऊन सांगायचे. कारण मी लहान असतो, मोठे लहान कोणी पण हाताने येऊन सांगायचं नाही किंवा फोन करता, अरे आज इथं इथं काम बाकी आहे, इथं लाईट नाही, इथं झाडूवाला आला नाही, इथं गटार साफ झाले नाही. हक्काने लोक सांगताना आज पण सांगता येते. एखादा फॉर्च्युनर गाडीमध्ये जाते लोक, लोक कधी कधी त्यांच्याकडे पाहत नाही, बोलत नाही, काही नाही. आपण रस्त्याने पाय पाय चालू तरी आपल्याला 10 लोक आवाज देतात. ते एक नगरसेवक झाल्यानंतर मोठं सुख म्हणजे आनंद म्हणतो ना आपण. आयुष्यात स्वप्न एवढंच आहे का व्यवसाय मोठा करायचा आपला आहे तो, आणि राजकारणात पण राहायचं आणि व्यवसाय पण करायचा. पण त्यात एक असं ठेवायचं का राजकारणात व्यवसाय नाही आणायचा आणि व्यवसायात राजकारण नाही आणायचं. माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट हा सिन्नर नगरपालिकेची निवडणूक तीच मानता येईल. कारण त्या निवडणुकीत मित्रांनी उभं केलं, निवडून पण आणलं आणि तिथून पुढं व्यवसाय पण चांगला जम बसला आणि तिथून पर्यंत आजपर्यंत एकदम सर्व काही सुरळीत चालू आहे. आयुष्यात फॅमिली ही सर्वात महत्त्वाची. म्हणजे मला जसं आठवतं, फॅमिली अगदी गरीब परिस्थितीतून आम्ही वर आलेलो. म्हणजे कधी खायला नसायचं किंवा रेशनचं जे तांदूळ, गहू, तांदूळ काय त्याच्यावर आम्ही म्हणजे दिवस काढत असायचो. आई कामाला जाणार, वडील कामाला जाणार. मग मला वाटायचं कधी कधी आपण काही केलं पाहिजे. तेव्हा वय अगदी कमी, 10वीपर्यंत मग गेलो ना, पण 10वीच्या परीक्षा दिल्या.
त्यानंतर वाटलं नाही बा आपण कुठेतरी कामाला जायला पाहिजे. मग असं मी बाकीचे जायचे कंपनीत MIDCत कामाला, मी पण त्यांच्यासोबत जायला लागलो. तरी जॉब चालूच होता. त्याच्यानंतर परत MCom पर्यंत शिक्षण पूर्ण केलं, पण जॉब आणि शिक्षण सोबत पूर्ण केलं. असं करता करता मग ती कामाची सवय पण लागली. मग असं काम करता करता मग फॅमिली पण थोडी वेल सेटल होत गेली बा. माझा हातभार लागायचा, वडिलांचा लागायचा, आईचा, भावाचा. असं करता करता फॅमिली एक वेल सेटल झालेली आहे आतापर्यंत. ज्या दिवशी नगरपालिकेचा आमचा निकाल लागला त्या दिवशी म्हणजे डोळ्यातून पहिल्यांदा पाणी आलं. ते पण एक आनंद म्हणून पाणी आलं, आनंद अश्रू आले. त्यानंतर घरी गेल्यानंतर आम्ही जेव्हा घरच्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं. कारण शिक्षण जर नसतं तर माझा पण उमेदवारी देताना विचार केला गेला नसता. त्याच्या आधी तुम्ही कुठल्याही परिस्थितीत शिक्षण पूर्ण करा. घरची परिस्थिती असो नसो, घरच्यांचा पाठिंबा असो नसो, तुम्ही शिक्षण पूर्ण करा. शिक्षणावर तुम्ही काही जग जिंकू शकता. कदाचित जर त्या निवडणुकीत जर मी पराभूत झालो असतो तर आज मी इथं तुमच्या समोर पण नसतो. महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरची जी गरिबी होती ती आज तशीच पुढे चालू असती. का ते कसे मोठ्या लोकांकडे मोठे लोक जातात, पण गरिबाला मोठ्या लोकांकडे जायचं म्हणजे एक मोठा प्रश्न पडतो. यार मी याच्याकडे जाऊ कसा, याच्याकडे बोलू कसा? मी सामान्य असल्यामुळे सामान्य लोकांना माझ्याकडे यायला काहीच अडचण वाटत नाही. ते घरच्यासारखे येऊन कामं सांगतात. जे काहींचे जे काम झालं ते ते झालं नसतं. जीवन जगण्यासाठी राजकारण हे असं क्षेत्र का त्यात सगळ्या लोकांमध्ये राहावं लागतं. पोलिटिशियन असो, वकील, डॉक्टर, इंजिनियर, सरकारी अधिकारी, कर्मचारी यांमध्ये पूर्ण फिरावं लागतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव येतो. त्यानंतर यामध्ये असं करता करता देशाच्या सर्वोच्च संसद भवनामध्ये मी गेलो, तिथलं कामकाज बघितलं. त्यानंतर विधान भवनाचं कामकाज बघितलं. नागपूरला अधिवेशन असताना एखाद्या कार्यालयात काम अडलेलं आहे सरकारी, माझं असो, जनतेचं कोणाचंही असो, आपण डायरेक्ट तिथं त्यांना घेऊन जाऊ शकतो. तसं नवीन माणूस जाऊ शकत नाही. हा एक मोठा अनुभव भेटला मला जीवन जगताना. अजून एक काम करताना काम म्हणजे आनंदाची बातमी अशी का मी ज्या ठिकाणी कामाला जायचो, MIDC जायचो, एक खडी क्रेशर तिथं अकाउंटंट म्हणून जायचो, तर तेव्हा अनेक अडचणी यायच्या निवडणुकीच्या आधी. घरच्यांच्या अडचणी, माझ्या वैयक्तिक मित्रांच्या, मग मी त्यांना सांगायचो, कारण ते आपल्यापेक्षा मोठे होते तेव्हा, की बिझनेसमॅन होते. मी त्यांना सांगायचो, हो माझं असं असं काम आहे, तेवढं तुम्ही पोलीस स्टेशनला फोन लावा किंवा डॉक्टरला फोन लावा, एखाद्याचं बिल कमी करायचं आहे, मग ते लावायचे. आज परिस्थिती अशी झाली की ते मला काम सांगतात, मी त्यांचं काम करतो आणि ते मला बोलतात का जाऊ दे तुझ्यामुळे माझं काम झालं. ते आशीर्वाद देताना तो खूप मोठा आनंद वाटतो. अशा आनंदाच्या भरपूर गोष्टी होत गेल्या, पण काही गोष्टी अशा पण घडत गेल्या की लोक काही लांब गेले माझ्यापासून. पण मी विचार करतो का लांब गेले?
माझं आणि यांचं कधी भांडण नाही, काही नाही. किंवा काही ठिकाणी काम करताना असं व्हायचं का समोरून दबाव यायचा, कारण तेव्हा आपण वय लहान पडायचं आणि समोरचे माणसं खूप मोठे, पैसा सर्व गोष्टी त्यांच्या मागं कार्यकर्ते. मी अगदी लहान, म्हणजे 22-23 वय काहीच नाही त्या मानाने. पोलीस स्टेशनचे माहिती नाही, कोर्ट कचेरी काहीच माहिती नाही. पण कधी कधी असे प्रसंग यायचे का बा अगदी भांडणापर्यंत प्रसंग यायचे. मग तेव्हा मग घाबरून जायचो. अरे रे, तर मोठे, मी nagarsevak आहे इथपर्यंत बरोबर आहे, पण आपल्या तिथे पोच नाही, ओळख नाही, वय नाही. पण मग मनाशी ठरवलं होतं आता याच्यात उडी मारायचं, आपण ते पूर्ण करायचं. मग स्वतःला मग हे करत गेलो, नाही आता इथं पूर्ण याच्यात आलोय तर ते पूर्णच करायचं. निवडून आल्यानंतर जेव्हा आम्ही कुठं गावात जायचो किंवा काय जायचो तर लोक अशा आश्चर्याने बघायचे किंवा एकमेकाला बोलायचे दोघांमध्ये, अरे हाच तो मुलगा आहे बरं का, तो निवडून आला, एक रुपया खर्च लागण्याचं वय पण नाही, निवडून आला. मग जेव्हा माझं लक्ष त्यांच्याकडे जायचं ना, मनातून आनंद तयार व्हायचा. किंवा रस्त्याने जायचो, लोक असे संयम कुतूहलाने बघायचे माझ्याकडं. हाचे वाटतं बरं का तो पोरगा निवडून आला, खर्च नाही, एक तर मित्र जोडा कंपनी जाणारा मुलगा, डबा घेऊन कामाला जाणारा, हा निवडून कसा आला? लोकांना एक कुतूहल वाटायचं का मला भेटायचं. मग काही काही लोक स्वतःहून यायचे, फोन करायचे किंवा भेटायचे, अरे तू खरं जाऊ दे, मानलं बरं का तुला, तुझ्या मित्रांना, का तू खरं करून दाखवलं. आज बाला दे 20-20 50-50 लाख रुपये खर्चून लोक निवडणुकीत पराभव झाले, तू आला, आम्हाला तुझा अभिमान आहे. तर रस्त्याने जाताना मला एक वेगळंच फील यायचं नाही, कोणी बघितलं त्यांच्या त्यांच्यात विषय व्हायचा, अरे हा मुलगा आहे बरं का, तो निवडून आला. पण नवीन येणाऱ्या मुलांना तर मी हेच सांगतो की जे तुम्ही सोशल मीडियावर बघता राजकारणी लोक असे राहतात, अशा गाड्या वापरतात, तर ते तुम्ही त्या सोशल मीडियावर जाऊ नका, कारण त्यांचं आयुष्य खूप खडतर असतं. एकतर ते खूप कष्ट करून किंवा मेहनत करून त्या पदापर्यंत पोहोचलेले असतात. आणि आज जर आपण फक्त बघतो सोशल मीडियावर का हे हा अशी गाडी वापरतो, याच्यासोबत 10 जण असतात, पण तो जी गाडी वापरतो तिला डिझेल सोबत असणारे त्यांचं जेवण वगैरे हा खूप मोठा खर्च असतो. पण तुम्ही जर विचार करताय ना, नाही मला पण याच्यासारखं व्हायचं किंवा मी पण याच्यासारखं राजकारणात येणार, पण येताना जपून या, कारण तो तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली असते. पण तुम्ही म्हणशाल माझ्या घरी खूप चांगलं आहे, वडील जॉबला आहे, मी त्यांच्याकडून पैसे घेऊन हे करणार, तर हे मुळीच करू नका. तुम्ही पहिले स्वतःच्या पायावर ठाम उभं राहा, पैसे कमवा, नंतर याच्यामध्ये या. जर आले तरी त्याच्या आधी तर फक्त तेवढ्यापुरती तेवढ्या, पूर्ण स्वतःला झोकून देऊ नका त्याच्यात. म्हणजे मी निवडून आल्यानंतर जेव्हा पुढची निवडणूक लागली ना, मग आता मी पण परत तयारी चालू केली आणि माझ्या वयाचे जे काही मुलं आहे गावातले, अनेक प्रभागातले, ते पण स्वतःला एक याच्यात झोकू देऊ पाहू लागले. नाही आता मी पण नगरसेवक होणार, मी पण होणार. मग छोटे-मोठे कार्यक्रम घ्यायला लागले ते. का तर माझ्याकडे बघून येत. हा होऊ शकतो तर आपण का होऊ शकत नाही? आपल्याकडे पैसा पाणी भरपूर आहे. पण मग असं करता करता थोडीशी निवडणूक लांबत गेली. मग ज्या काही मुलं होते त्यांनी बाकीचे काम वगैरे सोडून दिलं नाही का. पण ती निवडणूक लागली नाही. मग काही काही नाही आर्थिक याच्यात ते पूर्णपणे कोसळले. तर ते हाच विचार करून येत होते का नाही बा हा झाला तर मी पण होणार. पण मग त्यांना हे माहीत नाही का हा झाला कसा. स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणा किंवा मित्रांची संगत, घरच्यांचा सपोर्ट, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या याच्यात. फक्त मी ठरवलं मी उभं राहणार हे नाही चालणार. तुम्ही स्वतः काहीतरी स्टेबल व्हा, मग याच्यामध्ये या. मित्र जपताना 100 जपण्यापेक्षा मोजके जपा, पण ते जीवाला जीव देणारे जपा. कारण जीवनात कधी किती वाईट प्रसंग किती अडचण हो, एका फोनवर तो मित्र हजर झाला पाहिजे. असे मित्र जपा जे की ते संकट पाहून पळणारे नकोय. असे मित्र नक्की जपा, त्यांचे ते तुमचं सोनं आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आता पुन्हा एकदा सिन्नर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. तर मी बोलायच्या आधी लोक मला बोलतात ते, तू उभं राहायला पाहिजे निवडणुकीला, तू उभं राहायला पाहिजे. पण मी त्यांना म्हणतो, अहो बघू तिकीट भेटायचा उशीर अजून बघू. नाही म्हणून तू तिकीट भेटू अगर ना भेटू, कोणी तुला सपोर्ट करू ना करू, आम्ही करणार, तू उभा राह. कारण आमचे जे इथून मागे 20-25 वर्ष काम झालेलं नाही, तू एवढ्या 5 वर्षात केलेलं आहे, त्याच्यामुळे तुला उभंच राहावं लागेल. पण मी त्यांना अजूनही सांगतो की नाही बाबा, अजून तिकिटाची भरपूर प्रोसेस. पण मग ते एक असा पाठिंबा असा देत आहे की तू काही कर, आम्ही तुझ्यासाठी तयार आहे, तू उभा राहा, बाकीच्यांशी आम्हाला काही घेणं, पण तुझ्यासाठी आम्ही तयार आहे. हे ऐकताना मनाला खूप आनंद होतो की जे आपण 5 वर्षात काम केलं ते आज कुठंतरी फळ भेटतंय आपल्याला. या ठिकाणी मला बोलावल्याबद्दल ऑस्कर कट्ट्याचं अगदी मनापासून धन्यवाद देतो की आयुष्यात पहिल्यांदा माझी कोणतरी दखल घेतली नाही का, इतक्या लांब येऊन इथं आजपर्यंत कोणी दखल घेतली नव्हती का, सामान्य मुलगा आज इथपर्यंत कसा पोचला, त्याच्या आयुष्यात काय घटना घडल्या. पण हे फक्त ऑस्कर कट्ट्यांनी इतक्या लांबून त्यांनी हे केलंय, त्यामुळे त्यांचं मनापासून धन्यवाद. आज बघतो की मी अनेक लोकप्रतिनिधींचे मोठमोठे ऑफिस असतात, तिथं त्यांचा दरबार भरत असतो, लोक येतात, त्यांना आठवड्यातून एक दिवस ते अवेलेबल असतात तिथं, मग ते सर्व कामं एकखटी त्यांचे ऐकतात. पण माझं तसं नाही, माझे दुकान मग किंवा माझी डेअरी हाच माझा ऑफिस आहे आणि तिथूनच मी लोकांचे काम करत असतो. कोणी कुठे असो फोन करणार, मी शक्यतो तिथं अवेलेबल राहून किंवा फोनवरच त्यांचं काम करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि लोकांसाठी मी पूर्ण वेळ तिथं अवेलेबल असतो.